नमस्कार, PS किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत झणझणीत झुणका आणि भाकर, तेही अगदी सोप्या पद्धतीने. झणझणीत झुणका आणि भाकर म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. येथे मी घेतली आहे कोथिंबीर, लसूण, कांदा, मिरची, पालक. विळीच्या साहाय्याने कांदा आपण स्लाइसमध्ये कट करून घेऊ, उभ्या स्लाइसमध्ये. कांदा टाकल्यामुळे आपल्या झुणक्याला छान अशी चव येते. मी इथे कांदा, पालक व कोथिंबीर बारीक करून घेतली आहे. आता बत्त्यामध्ये मिरचीचे तुकडे घालून, लसणाचे काप घालून छान बारीक करून घेऊ, कुटून घेऊ. मी इथे मसाले यूज केले आहेत, हे मसाले तुम्ही बघू शकता. आता गॅसवर एक कढई ठेवू, कढई गरम होऊ देऊ. गरम झाल्यानंतर यामध्ये तेल घालून घेऊ. 2 उबळ्या मी इथे तेल वापरलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी, जिरे, मिरची, लसूणची पेस्ट घालून छान परतून घ्यायचे. त्यानंतर कांदा घालायचा आहे. कांदा लाल खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. छान लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पालक घालून घ्यायचे, हळद घालायची चिमूटभर. छान परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये लाल तिखट, कांदा लसूण मसाला घालून परत त्याला छान परतून घ्यायचे. बघू शकता किती छान मस्त असा रंग आला. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून जवळपास अर्धा गिलास इतकं पाणी घालायचं आहे. त्यानंतर मीठ घालायचं आहे. छान उकळी येऊ द्यायची. आता थोडं थोडं बेसन पीठ घालून हे छान हटून घ्यायचं आहे. बेसन पीठ छान हटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी तर छान हटून घेतलं आहे. बघू शकता किती छान झणझणीत असा झुणका इथे तयार झाला आहे. चला तर मग आता भाकरी तयार करून घेऊ. भाकरीसाठी मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. यामध्ये मीठ घालून आपण भाकरीचं पीठ मळण्यासाठी गरम पाण्याचा यूज करणार आहोत. गरम पाण्यामुळे भाकरीच्या पिठाला चिकटपणा येतो. चिकटपणा आल्यावर भाकरी छान तयार होतात, तुटत नाही भाकरी. हे पीठ आपण छान हाताच्या साह्याने मळून घेऊयात. चिकट झाल्यामुळे पीठ भाकरी तुटत नाही, परफेक्ट अशी भाकरी बनल्या जाते. थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी इथे किती छान असा भाकरीचं पीठ मळून घेतलं आहे. आता हे गोळा बघा असा करायचा आहे. हाताच्या साहाय्याने गोल करून छान हातावर थापून घ्यायचा आहे. गोळा मी इथे छान हाताच्या साहाय्याने थापून घेत आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला सर्व करायचं आहे. आता खाली पीठ घालून परातीमध्ये त्यावर हा गोळा टाकायचा व थोडं वरून पीठ घालायचं आणि छान हाताच्या साहाय्याने भाकर थापून घ्यायची आहे. हाताच्या बुडाच्या साहाय्याने आपल्याला भाकरी थापायची आहे. छान गोल अशी मी भाकरी इथे थापून घेतली आहे. तुम्ही बघू शकता किती छान भाकरी थापल्या गेली आहे. आता छान असा तवा तापायला ठेवायचा आहे. हा तवा छान गरम करून घ्यायचा आहे. त्यावर ही भाकरी टाकायची. भाकरीच्या पाठीमागच्या साईडवर थोडं पाणी टाकून छान पाणी पसरून घ्यायचं आहे. भाकरी चांगली पचू द्यायची आहे खालून वरून. आता भाकरी पलटून घेऊयात, छान अशी भाजून घेऊयात. भाकरी भाजून घ्यायची आपल्याला, छान कुठेही कच्ची राहू द्यायची. आता ही भाकरी आपण गॅसवर टाकून भाजून घेऊयात. चौबाजूने छान भाकरी भाजून घ्यायची आहे कुठेही. तर मंडळी, कशी वाटली आहे तुम्हाला झणझणीत झुणका आणि भाकरीची रेसिपी? आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी, रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, खा आणि मज्जेत राहा.